नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय सिविक मिरर. पुण्यामध्ये खळबळ उडवून देणारी एक घटना घडलेली आहे. मांजरी इथल्या ह्या जंगल सदृश परिसरामध्ये एका पंधरा वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष घटनास्थळावर जाणार आहोत. ही घटना नेमकी घडली कशी आणि ती उजेडात आली कशी याची माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या सिविक मिरर आणि पुणे मिररच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जंगल तुम्ही पाहिलं असेल. या जंगलामध्येच आरोपींनी या अल्पवयीन मुलीला आणलं आणि तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केला. या दोघांनी देखील आळीपाळीनं तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि तिला एकटीलाच रात्रभर अंधारामध्ये या ठिकाणी सोडून हे दोन्ही आरोपी पसार झाले. त्यानंतर त्यामधला एक आरोपी पुन्हा पहाटे या ठिकाणी आला आणि त्यांनी या मुलीला सोबत घेतलं. त्यानंतर या मुलीला तिच्या घराच्या बाहेर सोडून तो आरोपी पसार झाला. पीडित मुलगी पहाटे घरी पोचल्यानंतर काळजीमध्ये पडलेल्या आईवडिलांनी ती कुठे होती आणि नेमकं काय घडलं याबाबत माहिती विचारली आणि आईवडिलांना तिने आपल्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्यानंतर मात्र आईवडिलांना धक्का बसला. आईवडिलांनी या मुलीला घेऊन हडपसर पोलीस ठाणे गाठले. घडलेली घटना ऐकून पोलीस देखील हादरून गेले. या घटनेची तात्काळ दखल घेत गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक देखील करण्यात आली.